एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका रकमेची चक्रवाढ व्याजाने वीस वर्षात सोळा पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील असा प्रश्न दिलेला आहे. मग आपण काय लिहूया, इकडे वर्ष लिहूया या साईडला लेफ्टला, आणि तिकडे लिहूया पट. इथे किती वर्ष लागले त्याला, तर वीस वर्ष लागले. पट किती झाली, तर सोळा पट झाली. आता त्याला काय करायचं, तीच रक्कम त्याच दराने, सेम रेट आहे, सेम दर आहे, तुला दाम दुप्पट करायची, म्हणजे पहिले सोळा पट होती, आता त्यांना किती पट करायची आहे, तर दोन पट करायची आहे. दु दाम दुप्पट, दुप्पट करायची आहे इन शॉर्ट. तर दुप्पट करणं म्हणजे डबल करत आहेत. मग ह्याला किती वर्ष लागतील, ह्याला किती वर्ष लागतील, जर सोळाचे सोळा पट हे वीस वर्षात होतात तर दोन पट किती वर्षात होईल. बघ, अशा टाईपचं गणित आलं तर ही जी संख्या आहे, आणि स्पेशली च स्पेशली नाही, फक्त चक्रवाढ व्याजामध्ये बघायचं की ही जी संख्या आहे आणि ही मोठी संख्या आहे, ही एकमेकांच्या घातांकात आहेत का, म्हणजे काय, छोट्या संख्येच्या कोणत्या घातांकामध्ये ही संख्या येते, म्हणजेच काय, घातांक म्हणजे काय की ही संख्येला मी किती वेळेस स्वतःने गुणू जेणेकरून मला किती भेटेल, सोळा भेटेल. मग तुम्ही काय म्हणाल की दोन गुणीला दोन चार झाले, गुणीला दोन आठ झाले, गुणीला दोन सोळा झाले. मग दोनने किती वेळेस स्वतःला गुणलं, तर दोनने एक दोन तीन आणि चारने गुणलं, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की हा सोळा कसा आहे, दोनचा चौथा घात आहे. दोनचा चौथा घात जर मी लिहिला तर ह्याचा अर्थ काय होतो, तो सोळा आहे. मग इथे जो घात घेतलेला आहे आपण, इथे जो ह्याच्यासोबत घात झाला आहे त्या घाताने काय करायचं आहे, त्याने फक्त भाग द्यायचा आहे. किती येणार आहे याचं उत्तर, तर वीस भागीला चार, किती उत्तर येणार आहे, पाच वर्ष. आणि हेच तुमचं उत्तर असणार आहे. ह्याच्याच उलट जर तुम्हाला असं विचारलं असतं की एक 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 रक्कम पाच वर्षामध्ये दुप्पट होते तर ती सोळा पट किती वर्षात होईल. मग आता तुम्ही शोधायचं की सोळा पट म्हणजे दोनचा कितवा घात, तर आपल्याला कळालं की दोनचा चौथा घात हे किती असतं, सोळा पट. आता वाढीव झालंय, इथे काय झालंय, ही घटली आहे, इथे आपण वाढ करत आहोत, वाढ करत आहोत. मग ह्या जो घात घेतलाय, ज्याने जिथे घात झालाय त्याने गुणाकार करायचा, म्हणजे त्याला वीस वर्ष लागतील. ह्याच्याच ऐवजी सोळाच्या ऐवजी समजा आठ असलं असतं, ठीक आहे, आठ असलं असतं, मग ह्याचं काय झालं असतं, तर दोनचा तिसरा घात झाला असता. मग ह्या तीनने इथलं गुणलं असतं तर पंधरा वर्षामध्ये ही किती झाली असती, आठ पट झाली असती. आणि हे गणित अशा प्रकारे सोडायचे असतात. समजा ह्याच्याच उलट असं दिलं असतं की पा वीस वर्षामध्ये किती आहे, वीस वर्षामध्ये आठ आहे, तर तुम्हाला दोन दाम दुप्पट करायचे आहे. दाम दुप्पट करायचे म्हणजे कितवा घात आहे हा दोनचा, तर हा तिसरा घात आहे. मग वीसला तीनने भाग द्या, सहा दोनशे तीन वर्ष हे तुमचं उत्तर आलं असतं. ठीक आहे, सहा दोनशे तीन हे उत्तर आलं असतं. ठीक आहे, अशा प्रकारे हे गणित सुटल्या जातं. जर तुमचे गणिताचे कोणतेही प्रश्न असतील, कुठलेही प्रश्न असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे बघा, ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.